नमस्कार यूट्यूब मित्रपरिवार, इंग्रजी महिन्याप्रमाणे आज 2025 नववर्षाची सुरुवात होत आहे. तुम्हाला माझ्याकडून नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा. मित्रांनो, नवीन काहीतरी करण्यासाठी नवीन उत्साहाची, नवीन एनर्जीची आवश्यकता असते. म्हणजेच पाठीशी मायेचा हात, सपोर्टची गरज असते. माझ्या या छोट्याशा यूट्यूब चॅनलला तुमचा चांगला प्रतिसाद मिळाला, जो तुम्ही सपोर्ट केला त्याबद्दल मी तुमचे शतशः ऋणी आहे. तर मित्रांनो, कुठलंही काम करताना, कुठलीही गोष्ट आपण ज्यावेळी सुरुवातीला सुरुवात करत असतो त्यावेळी आपल्याला त्याची भीती वाटत असते, आपण घाबरत असतो. तसंच या यूट्यूब चॅनल सुरू करण्यापूर्वी मला त्याची भीती वाटत होती. नवीनच असल्यामुळे काय करायचं हे मला कळत नव्हतं, कोणाचं मार्गदर्शन नव्हतं. पण आज त्या गोष्टीची माहिती करून घेतली आणि जसं मला समजत गेलं तसं मी करत गेलो, व्हिडिओ अपलोड करत गेलो, तुमच्यापर्यंत पोचलो आणि आज नाही नाही म्हणता आमचे 70 ते 80 सबस्क्रायबर आपल्या झालेले आहेत. आपलं यूट्यूब कुटुंब आता हळूहळू वाढत आहे, तुमचा प्रतिसाद मिळत आहे. तर मित्रांनो, कुठलीही गोष्ट करताना न घाबरता तुम्ही प्रयत्न करत राहा आणि प्रयत्न करत करत असताना आपल्याला काही गोष्टी शिकाव्या लागतील, काही गोष्टी आपल्याला कळत नसतात आणि त्यातून आपलं नुकसान पण होत असतं. तर अशा वेळी न घाबरता, काढता पाय न घेता, विचारपूर्वक कुठली गोष्ट आपली चुकली, कुठली गोष्ट आपली राहून गेली आणि काय शिकायचं आहे हा विचार करून परत त्याच मार्गाने चालत राहायचं, प्रयत्न करत राहायचा, यातूनच तुम्हाला यश मिळेल एवढं सांगतो. आणि नवीन वर्षाच्या परत पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमच्या इच्छा परमेश्वर करो आणि पूर्ण हो. तर असेच माझ्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी आणत राहीन. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.